SAINT PETER'S ENGLISH SCHOOL इथं डॉक्टर्स डे विद्यार्थ्यांच्या वतीनं अतिशय उत्साहात विविध कार्यक्रमानं साजरा. हडको भागातील सेंट पीटर इंग्लिश स्कूल इथं डॉक्टर डेच्या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. डॉक्टरांप्रती आपण संवेदना व्यक्त करत असताना समाजामध्ये डॉक्टरांचं वेगळं महत्त्व आहे. त्यांच्या कार्याला सलाम करण्यासाठी सेंट पीटर्स इंग्लिश स्कूल इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी संस्थेचे कैलास निलावार सर समवेत इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर डे साजरा का केला जातो आणि कशासाठी याचं महत्त्व यावेळी कैलास निलावार यांनी विशद केलं. ते बोलताना सांगताना पुढे म्हणाले की, बंगालचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर बिबांदनाथ रॉय यांच्या स्मरणात 1 जुलै 1991 रोजी भारतात प्रथमच राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर मानवतेच्या सेवेत त्यांनी मोलाचं योगदान दिलं आहे. डॉक्टर राय हे उत्तम डॉक्टर होते, त्यामुळंच 1 जुलै हा दिवस डॉक्टर डे म्हणून साजरा केला जातो, असं त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं. सेंट पीटर इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, कर्मचारी, त्यासोबतच विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.